नमस्कार सर्वांना, स्वागत करते आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आपल्याकडे गणपती बाप्पा आलेले आहेत, मग त्यांच्या कोणत्या स्वरूपाची पूजा केल्याने आपली इच्छा पूर्ण होतील हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. गणपतीच्या कोणत्या स्वरूपाची पूजा केल्यास आपली कोणती इच्छा पूर्ण होते याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ खूप फायद्याचा आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभ आणि मंगलचे प्रतीक समजल्या जाणाऱ्या पहिल्या आदरणीय गणपतीची पूजा अत्यंत फलदायी आहे. गणपती आपल्या साधकांच्या डोळ्यांच्या झटाक्यात सर्वात मोठा अडथळा दूर करतो. गणेशजीचा महिमा अडथळा उपकार करता गौरीचा पुत्र सर्व पुराणा आणि शास्त्रांमध्ये स्तुती केली जाते. देवदेवतांच्या विविध रूपांची पूजा करण्याचे स्वतःचे महत्त्व आहे. आपण जाणून घेऊया की कोणत्या इच्छेसाठी गणपतीच्या कोणत्या स्वरूपाची आपण विधिवत पूजा करावी. गणेशाचे हरिद्रा गणपतीचे रूप. गणपतीचे हे रूप हरिद्रा नावाच्या मुळापासून तयार केले आहे. हरिद्राने बनवलेले गणेश हे मंगळाचे प्रतीक मानले जाते. जर एखाद्या व्यक्तीला विवाह वगैरेमध्ये अडथळे येत असतील आणि त्याचे वय वाढत चालले असेल तर त्याने विशेषतः हरिद्रा गणपतीची पूजा करावी. लवकर विवाहाची इच्छा पूर्ण करण्यासाठी मुलीचे किंवा मुलाच्या गळ्यात लॉकेटमध्ये हा हरिद्रा गणपती परिधान करावा. याने तुमचे लग्नातील येणारे अडथळे दूर होतील आणि व्यवस्थितरित्या सरळ काम होईल. आता आपण स्फटिक गणेशाचे रूप बघूया. गणपतीच्या विशेष अभ्यासासाठी ही मूर्ती क्रिस्टलची बनलेली आहे. स्फटिक हे स्वतः एक स्वयंप्रकाशित रत्न आहे. अशा परिस्थितीत गणपतीच्या या मूर्तीचे महत्त्व अनेक प्र पटीने वाढते. स्फटिक गणेशजीची पूजा केल्याने पैशाचा आणि अडथळ्यांपासून बचाव होतो आणि उपजीविका आणि व्यवसायात समृद्धी वाढते. आपण बघूया गणेश शंखाचे रूप. गणपतीचा आशीर्वाद मिळण्यासाठी हा शंख खास घरात ठेवला जातो. या शंखाचा आकार गणपतीच्या आकाराचा आहे. घरात किंवा कामाच्या ठिकाणी गणेश शंख स्थापन करणे, रोजची पूजा करणे आणि गणपतीच्या आशीर्वादाने दर्शन घेणे जीवनाशी संबंधित सर्व अडथळे नष्ट होतात. आपण गणपतीच्या या स्वरूपाच्या शंखाची पूजा केली आणि रोज त्यांचे षोडशोपचारे पंचोपचारे पूजा करून त्यांचे रोज जर दर्शन घेतले तर आपल्या जीवनाच्या संबंधीतील सर्व अडथळे हे नष्ट होतात. इतकी प्रखर शक्ती या गणेश शंखात आहे.
आपण बघूया गणेश यंत्र. गणपतीचा आशीर्वाद देणारी ही यंत्रणा अतिशय चमत्कारी आहे. घरी किंवा व्यवसायाच्या ठिकाणी, कारखान्यात, दुकानात किंवा कार्यालयात श्री गणेश यंत्राची रोज पूजा केल्यास जीवनातील सर्व अडथळे दूर होतात आणि साधकाला प्रत्येक कामात यश मिळते. आपण बघूया गणेश रुद्राक्ष. गणपतीचे आशीर्वाद मिळवण्यासाठी रुद्राक्ष हा देखील एक उत्तम उपाय आहे. यासाठी गणेश रुद्राक्षाची पूजा करून कायद्याने परिधान केले पाहिजे. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी गणेश रुद्राक्ष अत्यंत शुभ सिद्ध होतो. विद्यार्थ्यांनी हे तो गळ्यात घालावा. त्यापासून एकाग्रता वाढणे, लक्षात राहणे आणि अभ्यासाची आवड निर्माण होणे असे तो रुद्राक्ष धारण केल्याने फायदे होतात. श्वेतार्क गणपती. श्वेतार्क गण वनस्पतीच्या मुळापासून बनवलेली गणपतीची मूर्ती अतिशय शुभ मानलेली आहे. घरात श्वेतार्क गणपतीची स्थापना कायद्याने करून त्याची विधिवत पूजा केल्यास घरात सुख, शांती आणि समृद्धी राहते. श्वेतार्क गणपतीची पूजा करणाऱ्या साधकाच्या इच्छा सर्व पूर्ण होतात आणि त्यांचं घर हे सुख, समाधानाने आणि समृद्धीने भरलेले राहते. असा होता आपला आजचा गणपतीच्या पूजेचा आणि इच्छापूर्तीचा व्हिडिओ. ही पूजा करून तुम्ही नक्की हे गणपती धारण करून बघा, यापासून तुम्हाला चांगला फळ प्राप्ती होईल. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.